AMRAVATI जिल्ह्यातील तिवसा शहरात प्रभाग क्रमांक 12 आणि 13मध्ये रात्री आलेल्या ढगफुटी सदृश्य पावसाने अक्षरशः थैमान घातले. दिवसभर पावसाची सर सुरू असतानाच सायंकाळी अचानक मुसळधार पावसाने पिंगळाई नदीला पूर आला. मध्यरात्रीपर्यंत या पुराचे पाणी थेट शहरात घराघरात शिरल्याने नागरिकांची चांगलीच तारांबळ उडाली. अनेकांनी आपला जीव वाचवण्यासाठी घर सोडून बाहेर पळ काढला. रात्री अंधारात पाण्याचा जोर एवढा होता की काही नागरिकांच्या घरातील बकऱ्या वाहून गेल्याचेही सांगण्यात येत आहे. प्रभागातील रस्ते, गल्ली, घरे, अंगण सर्वत्र पाणीच पाणी साचले होते. यामध्ये सुरेश मोरघडे, विष्णू आप्पा मारोडकर, किसन कपले, विनोद राजूरके, शीला लांडगे, सुरेश राजूरके, हरिभाऊ मारबदे, सोनाबाई राजूरके, रामदास बडवाईक, रामदास खंगार, सुनील खंगार, महादेव बिजवे, सुनीता शिरबाते, बंडू राजूरके, मोरेश्वर राजूरके, रोशन मारोटकर या नागरिकांच्या घरात मोठ्या प्रमाणात पाणी शिरले. घरातील धान्य, घरगुती साहित्य, कपडे, भांडी, इलेक्ट्रॉनिक साहित्य यांचे प्रचंड नुकसान झाले. सकाळपर्यंत पुराचा प्रवाह कमी झाल्यावर नागरिकांना थोडा श्वास घ्यायला मिळाला. सकाळीच नगरपंचायतचे अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. यानंतर तहसील कार्यालयाच्या अधिकाऱ्यांनी सुद्धा शहरातील पूरग्रस्त भागात जाऊन पाहणी केली. रात्रभर चाललेल्या या बचाव कार्यात तिवसा शहरातील सर्व संघटना तसेच राजकीय पदाधिकाऱ्यांनी बचाव कार्याचे प्रयत्न केले. सदर पूरग्रस्त भागांचा पंचनामा करून नुकसानग्रस्तांची नावे नोंदवण्यात आली. पुराचा हा हाहाकार पाहून नागरिकांनी प्रशासनाकडे तातडीने मदतीची मागणी केली. गावभर पुरामुळे हडकल्याचीच चर्चा सुरू असून प्रशासनाने तातडीने नुकसान भरपाई द्यावी अशी सर्वसामान्यांची मागणी आहे. जनसमर्थन न्यूज, तिवसा, जिल्हा AMRAVATI.
आला ते मला कळालं. त्यामुळे रात्रीच्या वेळ असल्यामुळे इकडे शकलो नाही. पण आज जेव्हा मी इकडे सकाळी आलो तेव्हा जे अक्षरशः लोकांच्या घरात पाहणी केली असता तर लोकांची घर अक्षरशः असे खरडून निघाले. त्या लोकांचे म्हणजे सर्व साहित्य, भांडे, अनाज आणि बकऱ्या वगैरे सर्व पुरामध्ये वाहून गेल्या. त्या लोकांनी रात्रीच्या वेळेस असल्यामुळे कसं तरी आपला जीव वाचवण्यासाठी आपल्या घराच्या बाहेर पळून दुसऱ्या घरी सहारा घेतला. त्यामुळे असं वाटतं की बा शासनाने त्याच्यात त्यांना तात्काळ काहीतरी मदत करावी, म्हणजे भरपूर समर्थ अशी जे पाहिजे त्या प्रमाणात पाण्याची सोय व्यवस्था करावी, त्यांचे जे जनावरं वाहत गेले त्यांची व्यवस्था यांना भरपाई मिळावी असं मला वाटते. त्यामुळे माननीय तहसीलदार यांनी याच्यात लक्ष घालून त्यांना भरपाई देण्यात यावी अशी मी यांना विनंती करतो.
रात्री 11:30 ते 12च्या दरम्यान एकाएकी तळेगावमध्ये पाणी घुसलं आणि तळेगावनंतर लगेच इथे पाण्याचे धार एका दमानं वाढलं. त्याच्यामुळं इथल्या जे लोक आहे या वस्तीमधले, जे या नाल्याच्या काठावर आहे, या नदीला टच असल्यामुळं हा नाला नदीचं पाणी पूर्ण पूर्ण रिवर्स होते आणि एकूण शेतामधून जे ढाटी फुटून सनेनी जे डायरेक्ट इथे येते, त्याच्यामुळं कुठलं या वस्तीतल्या लोकांना म्हणजे एकाएकी पळा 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 पळा, सामान काळा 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 झालं. त्याच्यामुळं सुधारलं नाही काय काळाला. त्याच्यामुळं बऱ्याचशा या ज्या ज्या ज्याच्या घरामध्ये पाणी घुसलं त्यांचं एवढं सारं नुकसान झालं. कोणाचं धान्य, कोणाचं भांडे कुंडे आणि कोणाचे आमचे जनावरं कमीत कमी 6 बकऱ्या गेल्या, 2 नाल्यात गेल्या, 4 इथं गेल्या.
आम्ही आमचा जीव
हा, त्याच्यामुळं आता काही बकऱ्या वाचवल्या, काही आम्ही आमचा जीव मुठीत घेऊन सगळ्यांनी बाहेर निघालो. जे काही वस्तू काढायच्या त्या तेवढ्या काढल्या, बाकीच्या सर्व गंगामाईनं घेऊन गेल्या.